नमस्कार मित्रांनो, kalyan dombivli महापालिकेतील सर्वेश हॉल डोंबिवली पूर्व येथे आता परिवहनची बस येते. सर्वेश हॉल, हे खड्डे बघा, कशी हसत खेळत रमत गमत बस येते. ही डोंबिवलीची दुरावस्था आहे.
Kalyan डोंबिवलीतील रस्त्यांवर पावसामुळे प्रचंड खड्डे पडले असून नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. दुचाकी स्वार असो वा चारचाकी चालक, सर्वच वाहन चालकांना या खड्डेमय रस्त्यांमुळे मोठा त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा सवाल नागरिकांकडून केला जात आहे. केडीएमसी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर नागरिकांनी संताप व्यक्त केला असून खड्डे बुजवण्यासाठी कामे संथ गतीने सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दरम्यान पावसाळ्याच्या तोंडावर खड्डे दुरुस्तीचे काम पूर्ण न झाल्याने अपघातांचे प्रमाण वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांनी तातडीने खड्डेमुक्त रस्ते करण्याची मागणी केली आहे.
मैं बाबा शेख।
खड्डे की वजह से क्या परेशानी है?
खड खड्डे की वजह से ये परेशानी है कि घर में से कोई निकल नहीं पाता, बच्चे स्कूल जाते तो गिरते हैं। आज ये कंडीशन है। आज हमारे मुस्लिम इलाके में बोलो, ईदगाह रोड बोलो, ये हालत है कि गाड़ी से उस दिन दो दिन पहले एक जन गिर चुका है। मैं आज केडीएमसी से ये बोलना चाहूँगा कि हमारे इधर रोड क्यों नहीं बन रहे? अभी गणपति आने वाली और अभी तक कुछ आए नहीं है, तो इसके लिए आप क्या करना चाहते हो? क्या और दो तीन लाशें जाना चाहते हैं? हमको ये बताओ। मैं महाराष्ट्र शासन से भी ये बोलूँगा कि इधर ध्यान दो। जब से महानगर पालिका नगर सेवक बंद हो गए तो इधर ध्यान नहीं है। तो आप।
खड्ड्यामुळे नागरिकांना त्रास होतो हे खरी गोष्ट आहे. प्रशासनाने, महापालिकाने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे लोकांना त्रास होतो. गणपती जवळ आलेली आहे, आत्ता दहीहंडी गेली आहे, सगळीकडे खड्डे आहे आणि पावसाचा निचरा बरोबर होत नाही. एम एम आर डी एचा प्रॉब्लेम आहे, महापालिकेचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यातला काय आपल्याला माहीत नाही, पण शासनाने लवकरात लवकर खड्डे बुजवावे आमची विनंती आहे.